माकडाने हिसकावली पर्स आणि पस्तीस हजार रुपयासह सोन्याची पोत फेकली बंधाऱ्यात. महिलेवर केला हल्ला. दिगडी उच्च पातळी बंधाऱ्यावरील घटना. माकडांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत आहे. त्यांच्या मर्कटलीलामुळे शेतकऱ्यासह सर्वसामान्य नागरिकही त्रस्त झाले आहे. याच माकडांनी एका महिलेची पर्स हिसकावून बंधाऱ्यात फेकून दिल्याची घटना घडली. तेथे असलेल्या काही मच्छीमारांनी तात्काळ धाव घेत चौदा हजारांची रक्कम पाण्यातून काढत महिलेला दिली. मात्र माकडांच्या या उपद्रवाचा या महिलेला चांगलाच आर्थिक फटका सोसावा लागला. फुलसावंगी येथून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या हिंगणी फाट्यावरून कान्होपात्रा संतोष मस्के वय तीस ही महिला आपल्या दोन लहान मुलासह पायदळी जात होती. हिंगणीजवळील दिघडी उच्च पातळी कोल्हापुरी बंधाऱ्यावर चार लालतोंड्या माकडांनी अचानक या महिलेवर हल्ला चढविला. यावेळी कान्होपात्रा यांच्या हातातील पर्स हिसकावून घेतली. त्यात काही खाण्याचे सामान असेल असे समजून ती पर्स घेऊन माकड बंधाऱ्याच्या भिंतीवर जाऊन बसले. त्यानंतर त्यांनी पर्समधील सामान अस्तव्यस्त करीत पाण्यात फेकून दिले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे भांबावलेली बिचारी महिला अश्रू झडत बसली असता बंधाऱ्याजवळून जाणाऱ्या काहींनी महिलेला विचारपूस केली. माकडाने पळवलेल्या पर्समध्ये पस्तीस हजार रुपये रोख आणि एक तोळे सोन्याची पोत असल्याचे सांगितले. तसेच पैसे आणि दागिने माकडाने बंधाऱ्यात टाकल्याची आपबीती सांगितली. यावर ग्रामस्थांनी जवळ मासोळ्या पकडत असलेल्या भोई बांधवाकडे जाऊन त्यांना ही माहिती दिली. भोई बांधवांनी तात्काळ पाण्यात उडी घेऊन चौदा हजार रुपये पाण्यातून काढून दिले. मात्र उर्वरित एकवीस हजार रुपये आणि एक तोळ्याची पोत मात त्यांना सापडली नाही. या कोल्हापुरी बंधाऱ्यावर नेहमीच या माकडांचा उपद्रव सुरू असतो. रस्त्याने ये जा करणाऱ्या लोकांच्या हातातील साहित्य ते हिसकावून घेतात. यापूर्वीही अशी घटना येथे घडली आहे. विशेष म्हणजे फुलसावंगी ते हिंगणी या दोन किमी पानन रस्ता असून या रस्त्याने शाळा, महाविद्यालयांचे विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच शेतकरी नागरिक रोज ये जा करीत असतात. या उपद्रवी माकडांचा वन विभागाने त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.